संघटनात्मक विषयाची मांडणी करण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि या पत्रकार परिषदेला माझ्यासोबत आमचे जिल्हा सरचिटणीस सन्मान्य रंजितजी देसाई मंडळाचे नवनिर्वाचित मंडळाध्यक्ष भाई सावंत आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित सगळ्या पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो सगळ्यांना माहिती आहे की परवाच आमच्या महायुतीतील घटक पक्ष असलेला शिवसेनेची एक संघटनात्मक बैठक झाली आणि त्या सगळ्या बैठकीमध्ये आमचे महायुतीचे नेते सन्माननीय उदयजी सामंत यांनी एक असं वक्तव्य केलेलं होतं की महायुतीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याची संधी आहे किंवा हक्क आहे आणि आमचा जर पक्ष वाढत असेल तर कोणाच्या पोटात दुखण्याचं किंवा कोणाला दुःख होण्याचं होण्याची गरज नाही त्याचं थोडासा रूप भारतीय जनता पार्टीकडे आहे असं वाटतं तर भाग वेगळा पण जर असेल तर महायुतीतल्या कुठल्याही पक्षाची ताकद वाढत असेल तर ती महायुतीच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे कारण गेल्या लोकसभा असतील विधानसभा असतील या सगळ्या निवडणुका आपण महायुतीच्या माध्यमातून लढवल्या पंतप्रधानपदी आमचे नरेंद्रभाई मोदी यांचे हे बसले केंद्रात सरकार आलं त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकासुद्धा आपण एकत्र लढवल्या महायुतीमध्ये आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस सन्मान्य एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार तानापडण्यात आलं आणि या सगळ्या याच्यामध्ये शंभर दिवसाचा कालावधी दिन झाला आहे आणि त्यामध्ये अत्यंत चांगले निर्णय महाराष्ट्राच्या जनतेसाठी घेतले जातात पण जसं उदय सामंत म्हणाले की आमच्या पक्षाची ताकद वाढत असताना दुसऱ्या पक्षाच्या किंवा दुसऱ्या कोणाच्या म्हणजे दुसऱ्या कुणाला दुःख होण्याचं कारण नाही मला असं नक्की म्हणायचं आहे की साहेब पक्षाची माहितीतल्या ताकद वाढत असेल तर दुःख वाटण्याचं बिलकुल कारण नाही पण माहिती म्हणून एकत्र काम करत असताना जर ताटातलं वाटेत होत असेल वाटीतलं ताटात ताटात होत असेल तर ते थोडंसं क्लेशदायक आहे ते थोडंसं त्रासदायक आहे अशा पद्धतीच मला वाटतं कारण या सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता महायुतीची इतकी घट्ट विण आहे की एक भरलेलं ताट आहे आणि त्यातलंच आपण इकडे तिकडे करत राहिलं तर ते थोडंसं सगळ्याच कार्यकर्त्यांना त्रासदायक आहे त्यामुळे आपल्याला शक्य असेल तर आपण दुसऱ्या ताटातलं घेऊन आपल्या ताटाचं हे वाढवावं सामर्थ्य वाढवावं असं मला वाटतं होतं की महायुती म्हणून काम करताना वरच्या नेत्यांनी बरेच काही बऱ्याच पद्धतीची आचारसंहिता ठरवलेली आहे आणि ती आचारसंहितेमध्ये आता तर इतकी सुलभता आली आहे की कोणत्या पक्षाला आणि कोणत्या तिथल्या प्रतिनिधीला किती टक्के निधी मिळणार याचंही प्रमाण सगळीकडे ठरलेलं आहे समित्या ज्या काय असतील त्या समित्यांच्या गटनामध्ये कोणाचं शहर किती राहणार याचं एक निश्चित प्रमाण जे सामान साहेबांनी सुद्धा आपल्या बोलण्यामध्ये सांगितलं होतं हे सगळं ठरलेलं आहे असं असताना या पक्षातून म्हणजे युतीतल्या पक्षातून थोडेसे प्रवेश दुसऱ्या पक्षामध्ये होऊन ताकद वाढणं हे अपेक्षित नाही आहे आणि महायुती म्हणून एकत्र जर राहताना अशा प्रकारचं हे अपेक्षित नाही आहे या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीने मात्र आपली ताकद वाढवताना आत्ताच भारतीय जनता पार्टीने आपल्या सदस्य अभियान केलं सक्रिय सदस्य अभियान केलं आपली भूतरचना केली इतकं सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीने युतीतले कुठलाही प्रवेश करून घेतलेला नाही परवा एक चांगली गोष्ट झाली की शिवसेनेचे दत्ता सा सामंत साहेब जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्याकडे तर भूमिकेचं मी स्वागत करतो की त्यांनी सांगितले सा की या सगळ्या पक्षप्रवेशामध्ये भारतीय जनता पार्टीचा किंवा इंदीतल्या कुठल्या पक्षाचा पक्षप्रवेश होणार नाही तर मला असं वाटतं की सामंतसाहेबांनी म्हणजे दत्ता सामंत साहेबांनी सांगितलेली ही भूमिका आहे त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो फक्त त्यामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अशा पद्धतीचे प्रवेश होणार नाही याची काळजी जरा घेतली पाहिजे कारण निवडणुकाहून जिथले चार महिने झालेत आणि या चार महिन्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की जिल्ह्यातल्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत लोकसभा असेल आणि या सन्मान्य राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सन्मान्य चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण लढलेले आहे आणि या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीची पार्टी भूमिका ही फार अहम होती भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढलेल्या आणि त्यामुळे जे काही तिन्ही उमेदवार युतीची निवडून आले त्याचा आनंद युतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आहे असं वाटतं की तो आनंद चिरकाळ टिकला पाहिजे त्यामध्ये स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी थोडं इकडे तिकडे करून फक्त आपलं महत्व वाढवण्यासाठी अशा पद्धतीचं जरी काही केलं तर तो निवडून आलेल्याला पण कार्याने आनंद मिळणार नाही आणि निवडून त्या जनतेला ते कार्यकर्त्यांना पण त्याचा आनंद घेता येणार नाही निवडणुकीला अजून बरीच बरेच दिवस आहेत त्यामुळे थोडंसं सगळ्यांनाच विनंती आहे की बाबा अशा पद्धतीचं चांगलं वातावरण युतीमध्ये राहील युतीच्या जा आचारसंहितेमध्ये किंवा जो काय युतीचा एक पॅटर्न आहे त्यामध्ये हे होता नाही दुसरा विषय झाला की सध्या तरी सन्मान्य चव्हाणसाहेबांनी या संघटना मातेचं काम केलं सात आठ वर्षापूर्वी सुरू केलं सहा वर्षापूर्वी सन्मान्य साहेबांचा मोठ्या कार्यकर्त्यांच्या संचाशील प्रवेश झाला आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा किल्ला म्हणून सिंधुदुर्ग ओळखला जातो आणि याची प्रचिती सगळ्यांना आलेली आहे तर हा केवळ निवडणुकीपुरता विषय होता असं नाही तर निवडणुकीच्या नंतरही आम्ही काल सत्ते सदस्य आणि सदस्य नोंदणी केली जी इलेक्ट्रॉनिक माध्यमातून होती जी पूर्ण माहितीवर होती तर तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की किंवा याच्यापूर्वी प्लेसमेंट झाले असेल एक लाख पन्नास हजारच्या दरम्यान आपली ऑनलाईन नोंदणी झाली आणि ऑफलाईन नोंदणी जिथे रेंज नाही काय नाही भी एक लाख सत्तर हजार हे भारतीय जनता पार्टीचे ऑफिशियल सदस्य आहेत ज्यांनी भारतीय जनता पार्टीचं स्वतः म्हणून आपली सगळी माहिती भरून सदस्यत्व घेतलं आहे म्हणजे एक लाख सत्तर हजार भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून दोन्हीच केली आहे आणि जर आकडेवारी बघितली तर दोन लाख सत्तावन्न हजार मतं आपल्याला लोकसभेला मिळाली सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि दोन लाख एकाहत्तर हजार मतं आपल्याला तिन्ही विधानसभा म्हणून मिळाली त्यामुळे दोन लाख सत्तर हजार आपल्याला जेव्हा मतं मिळतात त्यामुळे एक लाख सत्तर हजारची नोंदणीच भारतीय जनता पार्टीकडे आहे मग उरलेल्या मध्ये सरकारी नोकर असतील काही हितचिंतक चिंतक असतील ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून नाही पण ते हितचिंतक चिंतक असतील उरलेल्या पक्षाचे लोक असतील त्यामुळे एक अजूनही सिद्ध आहे की आता ताजी गोष्ट आहे अजून एक आहे की भारतीय जनता पार्टी हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा बाले किल्ला आहेच हा झाला एक विषय आणि मागच्या निवडणुकीबाबत थोडंसं सांगायला आवडेल की भारतीय जनता पार्टीला खरंतर तर अजून एखादी सीट आपल्याला लढायला मिळावी कणकोली म्हणून अशी अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेबरोबर युतीचा जो काही फॉर्म्युला ठरला तर भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या निर्णयाचा आदर करत आपल्या मनावर थोडस काय काळजावर दर्ण दगड ठेवून म्हटलं तरी चालेल पण या सगळ्या निर्णय स्वीकारला आणि विशेषतः मला सावंतवाडी मतदारसंघाबद्दल सांगायला एक विषय सांगितला पाहिजे की त्या मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार स्वीकारून त्याला विजयी करण्यासाठी खरं तर भारतीय जनता पार्टीचं खूप मोठं नुकसान केलं आमच्या पक्षातले जुने जाते कार्यकर्ते काही युवक कार्यकर्ते काही खूप वर्ष राजकारणात सक्रिय असलेली जिल्हास्तरीय मंडळी ह्या सगळ्यांचं आम्हाला नाविलाजाने युतीचा आदेश पाळत नाही निलंबन करावं लागतं म्हणजे भारतीय जनता पार्टीने वेळप्रसंगी आपलं स्वतःच्या पार्टीचं नुकसान करून या युतीचा धर्म पाळलेला आहे युतीचा धर्म पाळलेला आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला नेत्याला आमचे देवेंद्रजी असतील रवींद्र चव्हाण असतील किंवा आणि सगळेच म्हणजे या सगळ्या राणेसाहेब आहेत या सगळ्यांनाच अपेक्षित असं आहे की युतीच्या या सगळ्या विषयामध्ये युती धर्म चांगल्या पद्धतीने पाळला गेला पाहिजे आपण दुसऱ्या पक्षातल्या लोकांना आपल्या पक्षात जरी वय येण्यास इच्छुक असेल तर त्यांना घ्यावं आणि संपूर्ण युती म्हणून त्याची एक ताकद वाढवून आपण जसं जनतेने आपल्याला मागच्या वेळेला स्वीकारलं तसं प्रसारिक स्वराज्य संस्थेमध्ये वर्क काय ठरलं तो विषय आहे पण आपण जाऊन लोकांसमोर आपण परत जाऊ शकतो त्यामुळे सावंत सामंत साहेबांना मी म्हटलं तसं की पक्षाची ताकद वाढवायला कोणाला दुःख होण्याचं काही कारण नाही तर भारतीय जनता पार्टीची ताकद इथे चांगल्या पद्धतीची आहे फक्त ताटातलं वाटीत वाटीतलं ताटात असं होणार नाही याची दक्षता घेतली तर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने जिल्ह्याच्या राजकीय पार्श्वभूमीवर किंवा राजकीय वातावरणामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण राहील अशा पद्धतीचं एक मला हे आहे हा आणि उद्या आता बरं हल्लीच्या कालावधीमध्ये सगळेच मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाचे कामं आहेत आमच्या पालकमंत्र्यांचं खरं कौतुक केलं पाहिजे नितेशजींचं की ते संघटनात्मक कामाबरोबर चांगले चांगले निर्णय करतात काल तुम्हाला माहीतच आहे की मच्छीमारांसाठी चार दशक म्हणजे चाळीस वर्ष प्रलंबित असलेले मागणी असलेला निर्णय झाला अशाच पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्याला युतीच्या सगळ्या नेत्यांचं सहकार्य लागतं उद्याही एकनाथजी शिंदे आपले उपमुख्यमंत्री आपल्या जिल्ह्यात येत आहेत तर त्यांचंही भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत आहे आणि आम्हाला आशा आहे की त्यांचा कुठलाही दौरा आहे तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला नक्कीच काहीतरी विकासाच्या दृष्टीने देऊन जाईल त्यांचंही स्वागत आहे कारण तो मंत्री तो मध्यंतरी आशिषजी शेलार आले सुद्धा त्यांनीसुद्धा मालवणमध्ये नाट्यगृहाचा विषय असेल एक अध्ययन केंद्र असेल या सगळ्याच मरण मंत्री आले त्यांनी काही घोषणा करून दिली सगळ्या त्यांचं स्वागत आहे धन्यवाद